मालुसरे आपल्या गावामध्ये कुस्तीचा आखाडा ठेवला होता आणि तो ची अरे राजाला होता, शिवाजी राजा शिवाजी कुस्ती बघायला उमरड गावामध्ये शिवाजी राजांचं आगमन झालं ढोल ताशे वाजले आणि तानाजी मालुसरे गावाच्या आत शिवाजी राजांना घेऊन आले कुस्तीची स्पर्धा रंगली होती नामवंत कुस्ती पट्टू त्या स्पर्धेत महाराजांच्या सोबत महाराजांच्या समोर कुस्ती खेळायला तयार होते महाराज सिंहासन रुडू झाले कुस्त्या चालू झाल्या पण त्यावेळी एक नामवंत कुस्ती होणार होती ती म्हणजे भिकाजी ढेरे यांच्या सोबत पण त्या दिवसाच्या आदल्या रात्री काही जनावरांनी भिकाजी ढेरेंवरती हल्ला केला आणि तो पैलवान जखमी झाल्यामुळे येऊ शकला नाही आता भिकाजी ढेरेचा जो प्रतिस्पर्धी होता त्या स्पर्ध प्रतिस्पर्धी सोबत कुस्ती कोणी खेळायची